आकाशवाणी MUMBAI. प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गुन्ह्याच्या बाबतीत महाराष्ट्र देशात आठव्या स्थानी, कायदा सुव्यवस्था राखण्यात अनेक आव्हानं असल्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत निवेदन. विधानपरिषदेत उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरचा विश्वासदर्शक ठराव आवाजी मतदानानं मंजूर. जवाहरलाल नेहरु बंदरापासून चौकपर्यंतच्या सहा पदरी ग्रीनफील्ड महामार्ग प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू करण्याची रेल्वे मंत्र्यांची लोकसभेत घोषणा. आणि नागपूर हिंसाचार प्रकरणी अटक केलेल्या एक्कावन्न जणांना येत्या एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. राज्यात कायदा सुव्यवस्था राखण्यात अनेक आव्हानं आहेत, पण त्यासाठी सरकार शक्य ते सर्व प्रयत्न करत आहे, असं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केलं. अर्थसंकल्पातल्या गृह विभागाच्या अनुदानावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. नागपूर हिंसाचार प्रकरणी पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना अजिबात क्षमा करणार नाही, याचा पुनरुच्चार त्यांनी केला. गुन्ह्याच्या बाबतीत महाराष्ट्र देशात आठव्या स्थानी आहे. विनयभंगाचा गुन्हा आता बलात्कार म्हणून नोंदवायला सुरुवात केली आहे. परिणामी महिला अत्याचाराच्या गुन्ह्यांची नोंद होण्याचं प्रमाण दहा वर्षात वाढलं आहे. यातले नव्याण्णव टक्क्याहून अधिक बलात्कार हे ओळखीच्या व्यक्तीकडून होतात, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. गृह, जलसंपदा, पर्यावरण आणि वातावरणीय बदल, सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग, पाणीपुरवठा आणि स्वच्छता तसंच पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाच्या अर्थसंकल्पातल्या मागण्या आज विधानसभेत मंजूर झाल्या. समाजमाध्यमांचा वाढता वापर लक्षात घेता एकोणीसशे एकोणऐंशीच्या सेवाशर्ती नियमांमध्ये बदल करून येत्या तीन महिन्यात नवं धोरण आणलं जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी कोणताही विधिनिषेध न बाळगता समाजमाध्यमांचा वापर करतात, तसंच शासकीय धोरणांवर टीका करतात, असं सांगत भाजपाचे परिणय फुके यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. शासकीय कर्मचाऱ्यांनी समाजमाध्यमांवर सक्रिय असावं, मात्र केवळ स्वतःचं उदात्तीकरण करण्यासाठी समाजमाध्यमांचा वापर करू नये, तर सामान्य लोकांच्या उपयोगासाठी वापर करावा, असं मुख्यमंत्री म्हणाले.
उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरचा विश्वासदर्शक ठराव आज विधानपरिषदेत आवाजी मतदानानं मंजूर झाला. यावर बोलू देण्याची मागणी विरोधी पक्षांनी केली. सभापतींनी ती फेटाळून लावली. विरोधी पक्षांनी आपली मागणी लावून धरल्यानं सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे सभापतींनी कामकाज पंधरा मिनिटांसाठी तहकूब केलं. हा विश्वासदर्शक ठराव नियमबाह्य पद्धतीनं आणल्याचा आरोप विरोधी पक्षाच्या सदस्यांनी केला. हा ठराव कोणत्या नियमानुसार मांडला याचा खुलासा करावा अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. विश्वासदर्शक ठराव मांडला जाणार आहे याची माहिती विरोधी पक्षनेत्यांना नव्हती. पक्षांच्या गटनेत्यांच्या बैठकीत याची चर्चा का झाली नाही असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य अनिल परब यांनी विचारला. सभापतींनी यावर निर्णय द्यावा अशी मागणी विरोधी पक्षानं केली. ती तालिका सभापती चित्रा वाघ यांनी फेटाळल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. तसंच आजच्या दिवसभराच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. विरोधकांची ही भूमिका चुकीची असल्याची टीका मंत्री शंभूराज देसाई यांनी बातमीदारांशी बोलताना केली.
आज सभागृहात झालेलं जे कामकाज आहे त्या संदर्भात सुद्धा मी आता पाहिलं माध्यमांमध्ये की काळा दिवस, लोकशाही विरोधातला निर्णय, अशा पद्धतीचं मान्य सभापतींच्या निर्णयावर जे वक्तव्य महाविकास आघाडीच्या सन्मान्य विधान परिषद सदस्यांनी केलेलं आहे ते पूर्णतः नियमाला धरून नाही, नियमाच्या विरुद्ध आहे, प्रथा परंपरेच्या विरुद्ध आहे, विधिमंडळ नियमाची पायमल्ली करणार आहे.
राज्यातल्या सर्व वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयांमध्ये औषधांचा तुटवडा नेमका किती आहे याची माहिती घेण्यासाठी तीन आमदारांची समिती नेमण्याचे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत दिले. पुढच्या पंधरा दिवसात त्याचा अहवाल सादर करावा असं त्यांनी सांगितलं. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत नुकसान भरपाई देणार असं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज विधानसभेत एका लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं. राजेश विटेकरांनी लक्षवेधी उपस्थित केली होती. नागपूरमध्ये हिंसाचारादरम्यान महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करण्याचा प्रयत्न जमावातल्या काही लोकांकडून झाला. या घटनेची तातडीनं चौकशी करण्याचे निर्देश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पोलीस महासंचालकांना दिले आहेत. जवाहरलाल नेहरू बंदरापासून चौकपर्यंत सहापदरी ग्रीनफील्ड महामार्ग बांधणी प्रकल्पाला आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता मिळाली. या बैठकीनंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या प्रकल्पावर साडेचार हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. पीएम गतिशक्ती राष्ट्रीय आराखड्याअंतर्गत हे काम होणार असून त्यामुळे ए एन पी ए आणि नवी MUMBI तला नवीन विमानतळ यांच्यातला संपर्क वेगवान होणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनी यासंदर्भातला प्रश्न विचारला होता. नागपूर हिंसाचारात सहभागी असल्याच्या आरोपावरून अटक केलेल्या एक्कावन्न जणांना पोलिसांनी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं सर्व आरोपींना येत्या एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे निर्देश दिले. हिंसाचारात गंभीर जखमी झालेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. यात तीन पोलीस उपायुक्त आणि सहा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे, असं पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी सांगितलं. नागपूर शहरात अकरा पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत आजही कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत संचारबंदी लागू आहे. शहरातल्या शंभरपेक्षा जास्त शाळा, महाविद्यालयं बंद ठेवण्यात आली आहेत. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनानंतर सोमवारी नागपूर पोलीस ठाण्याबाहेर निदर्शनं केल्याच्या आरोपाखाली पोलिसांनी मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचे नेते फहीम खान यांना अटक केल्याचं वृत्तसंस्थेनं दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दंगल भडकवण्यात खान यांची काही भूमिका होती का, याचा तपास सुरू असल्याचं पोलीस आयुक्त सिंघल यांनी सांगितलं. नागपूर हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा दंडाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज खुलताबाद इथं औरंगजेबाच्या कबरीच्या आसपासच्या परिसरात परिस्थितीची पाहणी केली, तसंच आढावा बैठक घेतली. गेले नऊ महिने अंतराळ स्थानकात अडकून पडलेले अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आज पहाटे स्पेसएक्स क्रू ड्रॅगन स्पेसक्राफ्टमधून पृथ्वीवर परतले. त्यांचं स्पेसएक्स कॅप्सूल पॅराशूटच्या मदतीनं मेक्सिकोच्या आखातात टालाहासीच्या किनाऱ्याजवळ उतरलं. हवामान. येत्या दोन दिवसात विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, असा हवामान विभागाचा अंदाज आहे. विदर्भात काही ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत काल किंचित वाढ झाली. मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी रात्रीच्या तापमानात उल्लेखनीय वाढ झाली. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत काहीशी वाढ झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुन्ह्याच्या बाबतीत MAHARASHTRA देशात आठव्या स्थानी, कायदा सुव्यवस्था राखण्यात अनेक आव्हानं असल्याचं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेत निवेदन. विधानपरिषदेत उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरचा विश्वासदर्शक ठराव आवाजी मतदानानं मंजूर.
जवाहरलाल नेहरु बंदरापासून चौकपर्यंतच्या सहा पदरी ग्रीनफील्ड महामार्ग प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू करण्याची रेल्वे मंत्र्यांची लोकसभेत घोषणा. आणि नागपूर हिंसाचाराप्रकरणी अटक केलेल्या एक्कावन्न जणांना येत्या एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.